आनंद मनवायचा. पण आमचं सुख कशात आहे? आमचं सुख कशात आहे? काकू, तुमच्या घरची लाईन गेल्यावर तुम्ही काय करता? काय करता? सगळ्यात पहिले घराच्या बाहेर निघतात, पाहतात बाजूच्याची गेली आहे काय. त्याच्या घरची का लाईन गेली असेल तर आत्मा फार सुखी होऊन जातो. आणि त्याच्या घरची का लाईन असेल तर आमदार आले का खासदार आले आमचं सुख काय आहे? आम्ही पुरुष वर्ग दाढी कटिंग करायसाठी सलून मध्ये जातो, तिकडून आल्यावर आंघोळ करतो. करतो ना आंघोळ? तुम्ही कधी पाहिला का महिला मंडळ ब्युटी पार्लरला गेलं आणि तिकडून आल्यावर आंघोळ केली? अजिबात नाही. यायचं सुख कशात आहे? त्याच्यात. यायचं सुख कशात आहे? त्याच्यात आहे. तरुणाईचं सुख कशात आहे? आमच्या तरुणाईचं सुख चांगला मोबाईल, चांगली फोर व्हीलर, चांगली गर्लफ्रेंड, चांगलं सोनं नाणं, चांगली बायको ही आमच्या सुखाची परिभाषा आहे. आणि आमच्या सुखाची परिभाषा नसते. आमच्या तरुणांनी मोबाईल कोणता घेतला पाहिजे? त्या मोबाईलची किंमत महिन्याच्या पगारापेक्षा जास्त नसेल तोच मोबाईल घेतला पाहिजे. फोर व्हीलर कोणती घेतली पाहिजे? त्या फोर व्हीलरची किंमत वार्षिक उत्पन्नापेक्षा जास्त नसेल तेच फोर व्हीलर घेतली पाहिजे. नको असलेलं घेण्याची सवय लागली की हवं असलेलं विकण्याची पाळी येते दादा. ती आमची सुखाची परिभाषा असली पाहिजे. आहे का आमचं सुख? अठरा दिवसाचं पारायण केला नाथ महाराज म्हणतात, नाना आता निर्वाणीचा तो. तेव्हा ज्ञानोबा म्हणतात, आता विश्वात्मक देवे अरे वाक्याने तोषावे तो शोनी मत द्यावे. आता म्हटलं आता उठा जागेवारे आता शरणत्वा पंढरी नाथा आता तरी पुढे हाच उपदेश आता. विश्वात्मक देव म्हटलाय. कोण आहे विश्वात्मक देव? तुमचं लग्न झालं, तुमच्या लग्नात गणपती होता का काकू? इकडल्या बायाच्या लग्नात नाही झाले कसं काय? तुमच्या लग्नात गणपती, इकडे तुमच्या लग्नात गणपती, माये लग्नात गणपती, मग शंकरजीच्या लग्नात कोणता गणपती होता? होता की नव्हता? होता नव्हता? होता होता होता. ओम नमो जी आद्या वेद प्रतिपाद्या जय सुप्रेत्या आत्मरूपा देवा तुझी गणेश सकल नगरी प्रकाश मने नवशिकाचो अवतार या विश्वात्मक रूपाचं दर्शन तेव्हापासून आतापर्यंत त्या गणेशजींच्या रूपामध्ये करत आलो आहे.
ते सांगाले मारत
त्याप्रमाणे हा सकल हिंदू समाज त्या भारत मातेचा प्रभू रामाचं छत्रपती शिवरायांचं धर्मवीर संभाजी राजांचं रूप विश्वात्मक रूप म्हणून बघतोय. तो विश्वात्मक देव आता विश्वात्मक देवी आणि वाक्याने तोषावे तो शोनी मज द्यावे. देणं लागतं, समाजाचं देणं लागतं, मातृभूमीचं देणं लागतं, माय बापाचं देणं लागतं, गावाचं देणं लागतं. हा हे गाव असं आहे, या गावात तीनशे पासष्ट दिवस या संस्थांमध्ये कीर्तन होतात. पण आमच्या गावात वारकरी सप्ते घेतो, आमचे पोरं वर्गणीसाठी जाते. बिल्डिंग पाच मजली, आता सोनं नाणं अंगठ्या. त्याला म्हटलं सांगा ना, म्हटलं लिहा ना बाबा, चांगला कार्यक्रम घेता, सोपान कनेरकरला बोलावता, एकदम मस्त. सांगा ना, म्हटलं लिहा ना तुमच्या मतानं. तुम्ही सांगा ना, तुम्ही लिहा ना, सांगा ना, तुम्ही लिहा ना, किती लिहा ना तुमच्या मतानं, सांगा ना किती लिहा ना, अकरा रुपये. हा वर्गणी सव्वा रुपये देऊ, घरातले सगळे जेवाले येऊ, कार्यक्रम झाल्यावर तुमच्यापासून हिशोब घेऊ, काय कामाची जिंदगी, दोन वांगे तीन अंडे, काही नाही दादा, समाजाचं देणं लागतं. देतो का आम्ही? अयोध्येचं राम मंदिर बांधणं चालू होतं, त्या समर्पण अभियानामध्ये गेलो होतो. बिल्डिंग पाच मजली, त्याच्यावर श्रीराम लिहिलं होतं, श्रीराम. बुडा होता सत्तर वर्षाचा. आजोबाला म्हटलं द्या ना समर्पण राशी. बुडा म्हणे ऑनलाईन करतो म्हणे. काय दिवसाचं बुडा मेला. मायापूरमध्ये श्रद्धांजली तुमचं भाषण, मी म्हटलं मरण तर जाणार नाही. मी त्याच्या घरी गेलो, बुड्याला असं रचलं होतं, तिथं एक बुढी सांगून राहिली, त्याच्या डोक्यावर एक रुपया ठेवा, त्याच्या तोंडात तुळशीचं पान टाका. म्हटलं आता काय तुळशीचं पान, आयुष्यभर तो कोंबडीचे अंडे खाल्ले, टाक ना म्हटलं एखादं कोंबडीचं अंड, मरून जाता पण देणं लागत नाही दादा. हस्तस्य भूषणम दानम सत्यम कंठस्य भूषणम शब्दस्य भूषणम शास्त्रम भूषणम किम प्रजनम. हाताचं भूषण तर दान आहे, कंठाचं भूषण तर सत्य आहे, श्रोत्याचं भूषण तर शास्त्र आहे. इतर आभूषणांवर कसला गर्व असला पाहिजे दादा. शतव्याय भक्तमं सहस्रम खानाच्या लक्ष्म्या त्याच्या कोटीम हरिंबज. शंभर काम सोडून माणसानं जेवण करावं, हजार काम सोडून माणसानं आंघोळ करावी, एक लाख काम सोडून माणसानं दान धर्म करावा आणि कोट्यावधी काम सोडून देवाचं नामस्मरण करावं. दादा देण्याचं काम महाराज देण्याचं काम करतात दादा. ज्ञान्यांचा राजा बसायला ना अशी परिभाषा सांगतो, समाजाचं देणं लागतं. राजा ज्ञान्यांचा राजा राजा आहे. राजा म्हटला की धनवान, गुणवान, गुणवान आणि शुभवान असणार आहे. हा राजा आहे. तिकडे दादा त्या लंकेचा राजा, लंकेचा राजा सत्ता आहे, संपत्ती आहे, सर्व आहे. की घरी अठरा जण पूजेसाठी कामाले आहे आणि एक दिवस एका रात्री तो कमळाचं पुष्प आणणारा दादा नव्हता, तर त्या आणणाऱ्या माणसाचा दादा शिरच्छेद करून टाकला. एवढा बलाढव्य आणि सत्ता संपत्तीवाला राजा लंकेचा राजा आहे. लंकेचा राजा प्रतिज्ञा करतो, सारा समुद्र गोळ करेल, सोन्याले दादा सुगंधाने. प्रतिज्ञा पूर्ण होत नाही. तिकडे प्रभू राम प्रतिज्ञा घेतात की आजन्म ब्रह्मचारी राहील, आजन्म एक पत्नी एक व्रता राहील. पण शेवटच्या अश्वमेध यज्ञामध्ये स्वतःच्या पत्नीचं पती रूप करावं लागतं. प्रभू रामाची प्रतिज्ञा पूर्ण होत नाही. लंकेचा राजा सत्ता आहे, संपत्ती आहे. आमच्या ज्ञानोबारायांची सत्ता संपत्ती कुठपर्यंत? उभारीला ध्वज तिन्ही लोकावरी, आला आमच्या ज्ञानांच्या राजाची संपत्ती कुठपर्यंत उभारला जुन्या तिन्ही लोकावरी. आणि तिकडे संपत्ती कुठपर्यंत? सोन्याची लंका आहे, रावणाची सोन्याची लंका आहे, पण आमच्या राजाची संपत्ती कुठपर्यंत? जयाची द्वारी सोन्याचा पिंपळ. सत्ता आहे, संपत्ती आहे, सर्व आहे, पण त्या लंकेच्या राजापेक्षा आमचा ज्ञानांचा राजा श्रेष्ठ आहे. म्हणून प्रतिज्ञा अवघाची संसार सुखाचा
महाराज मोठ्या हम्म हम्म. पुढच्या वेळेस येतील मोठ्या बॅचने करून.
अवघाची संसार सुखाचा करीन आनंद भरीन. प्रतिज्ञा घेतली. प्रतिज्ञा कुणा कुणाची पूर्ण झाली? दादा, त्या लंकेच्या राजाची प्रतिज्ञा पूर्ण झाली नाही, प्रभू रामाची प्रतिज्ञा पूर्ण झाली नाही. आमच्या नवरा बायकोनं घेतलेली प्रतिज्ञा पूर्ण होत नाही. त्या नवरा बायकोचं जर घरात भांडण झालं आणि घरात आठव्या दिवसपर्यंत भांडण सुरू आहे आणि आठव्या दिवशी जर घरात पाहुणे आले तर आमचा बाप काय करते? बैठकीत दादा सहा महिन्याचं पोरग दादा पाळण्यात झोपलं असते आणि तीन पाहुणे आले असते, तीन पाहुण्यासाठी पोहे करायचे असते. पण या माणसाची हिंमत होत नाही की त्या बाईकडे जाऊन त्या बाईले म्हणावं की तीन प्लेट पोहे कर म्हणून. मग हा माणूस काय करते? त्या बैठकीत असणाऱ्या पिंट्यापाशी जाते आणि त्या सहा महिन्याच्या पिंट्याले काय म्हणते? पिंट्या, पाहुणे आले, तीन प्लेट पोहे करतो. पाळण्यातला पिंट्या पाळण्यातच राहते, स्वयंपाक कोण्यातली पिंटी पोहे करते आणि ते पोहेची प्लेट त्या पाळण्यापाशी घेऊन येते आणि त्या पाळण्यातल्या पिंट्याले काय म्हणते? पिंट्या, पोहे झाले, घेऊन जातो. पाळण्यातला पिंट्या पाळण्यातच राहते, बैठकीतला पिंट्या ते पोहे घेऊन जाते. दादा, माणसाची प्रतिज्ञा पूर्ण होत नाही. हा, त्या नवरा बायकोची प्रतिज्ञा पूर्ण होत नाही, मित्रा मित्राची प्रतिज्ञा पूर्ण होत नाही. एक मित्र आहे, एका मित्राच्या हाताला महारोग झालाय, त्याच्या हातावर सतत माशा बसत असतात. आणि दुसरा मित्र असा आहे की ज्याला खरूज नावाचा रोग झाला, त्याला खाजवावंच लागतं. नवीन वर्ष येते, नवीन वर्षात दोघंही प्रतिज्ञा घेतात की आपण उद्यापासून तुझा हात खाजवायचा नाही. आणि मी माझ्या हातावरच्या माशा उडवणार नाही. प्रतिज्ञा घेतली जाते. सकाळ होते, चौकात दोघही जण चहा प्यायला बसतात. याच्या हातावर एवढ्या माशा बसते, याचे हात कुजबूज कुजबूज करायला लागते. प्रतिज्ञा घेतली असते, खाजवायचं नाही. त्याच्यामुळं हा काय करते, त्याला काय म्हणते, का रे त्या कालचा पेपर वाचला काय? तर म्हणते वाचला ना. हा त्या पहिलं पान वाचलं काय? तर म्हणते नाही वाचलं. काय होतं? काल रात्री काल रात्री भारतानं पाकिस्तानवर एअर स्ट्राईकनं हल्ला चढवला आणि पाकिस्तानचा पूर्ण हल्ला झाला, त्याला मोकळा करून टाकला. दोन्ही हात हलवले, यांना हातावरच्या माशा उडून घेतल्या. हा म्हणते असं होय काय, त्या हातावरच्या माशा उडवल्या काय? हा अरे म्हणते त्या पहिला पान वाचलं, हा त्याला म्हणते त्या शेवटचं पान वाचलं काय क्रीडा पान? तर म्हणते नाही वाचलं. काल रात्री भारताची न्यूझीलंडची मॅच होती आणि भारतानं चारशे रनाचा डोंगर काढला आणि न्यूझीलंडचा पूर्ण चकनाचुरा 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 करून टाकला. दादा यानं स्वतःचे हात खाजून घेतले, त्यानं स्वतःच्या हातावरच्या माशा उडून घेतल्या, लेकिन प्रतिज्ञा दादा पूर्ण झाली नाही.
पाहिजे.
हे प्रतिज्ञा ज्ञानोबारायांची प्रतिज्ञा कोणासाठी? तुमच्यासाठी. एका दृष्टांतात ज्ञानोबारायांच्या सुखाची प्रतिज्ञा दादा, सुखाची परिभाषा कुठपर्यंत? ज्ञानोबाराय स्वतःच सुख कशात शोधतात? आमचं सुख कशात असलं पाहिजे? आमचं सुख दुसऱ्याच्या सुखात असलं पाहिजे. आम्ही दुसऱ्याचं शुभचिंतक असलं पाहिजे. आमच्यासाठी कोणीतरी शुभचिंतक असलं पाहिजे, पण आपण त्याचं शुभचिंतक नसतो. त्याचं शुभ चालू आहे म्हणून आपण चिंतेत असतो. दादा हाही शुभचिंतक असतो. आपल्या सुखाची परिभाषा कुठपर्यंत? ज्ञानोबारायांच्या सुखाची परिभाषा कुठपर्यंत? एका माणसाला आपला बैल विकायचा असतो, एका माणसाला आपला बैल विकायचा असतो, त्या बैलाची किंमत पन्नास रुपये असते. हा माणूस बैल विकायला घेऊन जातो. पहिला माणूस आल्यावर म्हणतो बैल कितीला? हा म्हणतो पन्नास हजाराला. हा त्याला विचारतो तुम्ही तंबाखू खाता का? तो म्हणतो मी तंबाखू खात नाही. हा म्हणतो तुला बैल देत नाही. हा त्याला विचारतो, नंतर सत्तर हजार रुपये देणार आहे तो. आई त्याला विचार तुम्ही तंबाखू खाता का? तो म्हणतो मी तंबाखू खात नाही. शेवटच्या प्रसंगी एक लाख रुपये देणार आहे तो. आई त्याला विचार तुम्ही तंबाखू खाता का? तो म्हणतो मी तंबाखू खात नाही. शेवटच्या प्रसंगी पस्तीस हजार रुपये देणार आहे तो. आणि म्हणतो मी तंबाखू खातो. हा माणूस त्याला बैल देतो. रात्री घरी गेल्यावर बायको विचारते बैल विकला का? हा माणूस म्हणतो बैल विकला. बैल कितीला विकला? हा म्हणतो बैल पस्तीसला विकला. बायको म्हणते त्या बैलाची किंमत पन्नास हजार होती, तो बैल पस्तीसला कसा विकला? हा माणूस सांगायला लागतो, जेव्हा मला बैल विकला जाईल ना, जेव्हा मला बैल आणला जाईल ना, नांगता तंबाखू खाणारा दोन मिनिटासाठी थांबेल ना, तेवढ्या वेळात माझ्या बैलाला विश्रांती मिळेल. दादा, ही खरी सुखाची परिभाषा ज्ञानोबारायांच्या सुखाची परिभाषा. सुखाची परिभाषा जरूर घेतली, तुमचं सर्वांचं कल्याण व्हावं पण प्रतिज्ञा तर जरूर घेतली. पण प्रतिज्ञा कोणाच्या भरोसे? लहानस पोरग जर गल्लीत गेलं आणि एखाद्या पोरासोबत जर भांडण झालं, हा त्याले काय म्हणते, तुले पाहून घे, तुले पाहून घे. पण याच्या दंडात दम नसते, याचा सगळा दम याच्या स्वतःच्या मोठ्या भावात असते. प्रतिज्ञा कोणावर दम? स्वतःच्या भावावर याचा दम. दादा प्रतिज्ञा तर जरूर घेतली, पण प्रतिज्ञा कोणाच्या भरोसे? कुरुक्षेत्रावर. दादा प्रतिज्ञा कोण घेत? दादा कुरुक्षेत्रावर प्रतिज्ञा अर्जुन घेतो. उद्या सकाळी सूर्याच्या आधी जयद्रथाचा शिरच्छेद केल्याशिवाय राहणार नाही, नाही तर अग्निकाष्ठ घेतल्याशिवाय राहणार नाही. प्रतिज्ञा तर जरूर घेतली, पण केव्हा घेतली? लहानसा अभिमन्यू, लहानसा अभिमन्यू वीरांगणात पडलाय आणि जेव्हा अर्जुनाची भेट होते तेव्हा अर्जुन म्हणतो, काय रडतोय? वीराचा पोरगा आहे, काय रडतोय? तेव्हा अभिमन्यू म्हणतात, बाबा रडत याच्यासाठी नाही की मृत पावलोय, रडतोय याच्यासाठी की लायकी नसणारा जयद्रथ पाठीवर लाट ठेवून गेला. यात दुःख व्यक्त होतोय. अर्जुनानं प्रतिज्ञा तर जरूर घेतली, दिवसभर जयद्रथचा शोध सुरू आहे, पण जयद्रथ दिसला नाही. शेवटचं अग्निकाष्ठ घेतलं जातं. अग्निकाष्ठात दादा आपण अग्निसमाधी घ्यावंच का? तेवढ्याच वेळात भगवान श्रीकृष्ण आपल्या सुदर्शनाने झाकेलं सूर्यनारायण बाजूला करतात आणि अर्जुनाला आवाज देतात, हे अर्जुना, हा सूर्य आणि आपला शत्रू मरतोय म्हणून जयद्रथ स्वतःच्या शत्रूचं अग्निकाष्ठ बघायला आला असतो. तेव्हा भगवंत काय म्हणतात, हा सूर्य हा जयद्रथ. दादा अर्जुन जे भात्यातून बाण काढतात, जयद्रथाचा वध करतात. प्रतिज्ञा कुणाची होती? अर्जुनाची. पण झाली कोणाच्या भरवसे पूर्ण? भगवंताच्या. प्रतिज्ञा कुणाची? ज्ञानोबारायांची. म्हणजे प्रतिज्ञा पूर्ण करणारी भगवंत जाईल कुठे? ज्ञानोबाराय जाईल कुठे? अभंगाचा दुसरा चरण.
जाईन गे माये दया पंढरपुरा, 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 जाईन गे माये दया पंढरपुरा. आ भेटेन माहेरा पुनिया. आ भेटेन माहेरा आपुनिया. आपुनिया जाईन गे माये दया पंढरपुरा, जाईन गे माये दया पंढरपुरा.
जाईन गे माये.